नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलो या ठिकाणी धनु राशीसाठी जून महिना कसा असणार आहे. आरोग्याच्या तक्रारी आहेत, पूर्वा पूर्वार्धातच कुठेतरी तुमचं आरोग्य खराब होताना तुम्हाला दिसणार आहे. आर्थिक स्थिती थोडीशी त्रासदायक असणार आहे. जास्त लक्ष देऊन तुम्हाला काम करण्याची गरज आहे. या महिन्यात तुम्ही गुंतवणूक करण्याच्या भानगडीत पडू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. विनाकारण प्रवास करण्याचे योग आहेत. वैवाहिक जीवन उत्तरार्धात चांगले आहे. प्रेमात दृढता होईल. नाती तुम्ही समजून घ्याल, नाती तुमची सुधारतील. पारिवारिक जीवनामध्ये थोडासा उतार चढाव आहे. एखाद्या गोष्टीमुळे तुमचं मन अशांत किंवा व्याकुळ होऊ शकतं. उगाच एखाद्या गोष्टीची अनाहूत भीती तुमच्या मनामध्ये येऊ शकते. नोकरीत मन कमी लागणार आहे. नोकरी बदलण्याची इच्छा होऊ शकते किंवा नोकरी बदलू पण शकता आणि त्यातून तुम्हाला चांगली नोकरी मिळण्याची संधी या महिन्यामध्ये उपलब्ध होत आहे. व्यापारामध्ये उतार चढाव आहे. विद्यार्थ्यांसाठी हा महिना अनुकूल आहे. शैक्षणिक सफलता विद्यार्थ्यांना मिळणार आहे. विदेश यात्रा प्रवास तुमचा सफल होणार आहे. खर्च जास्त आहे, त्यामुळे तुम्हाला मा परि पैशाचं कुठेतरी नियोजन करायचं आहे. पर्टिक्युलरली कार्यक्षेत्राच्या बाबतीत जर बोलाल तर उतार चढाव आहे. एखाद्या गोष्टीमुळे गोष्टीचा भ्रम तुमच्या मनामध्ये असू शकतो आणि त्यामुळे कुठेतरी तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुमची मानसिक स्थिती ही खराब होण्याचे चान्सेस आहेत. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही सर्वश्रेष्ठ जे देण्याचा प्रयत्न करताय ते सर्वश्रेष्ठ कदाचित तुम्ही ह्या महिन्यात देऊ शकणार नाही आहे. काम करताना तुम्ही गोंधळलेल्या अवस्थेत असू शकता. काम त्यामुळे कुठेतरी मन हे स्थिर ठेवून काम करायचं आहे. कामामध्ये तुमचं मन लागणार नाही आहे. कार्यक्षेत्रामध्ये वाद होऊ शकतात. चौदा तारखेनंतर संघर्ष आहे थोडासा आणि त्या संघर्षातून त्या मेहनतीतून तुम्हाला कुठेतरी यश संपादन करायचं आहे. विरोधक जे आहे तुमचे विरोधक तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतील, सावधान राहायचं. एखादा कटकारस्थान विरोधक तुमच्या विरोधात रचू शकतात, त्यामुळे कुठेतरी कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला त्रास होऊ शकतो. नोकरी बदल करण्यासाठी हा चांगला काळ आहे. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. तुमचं उत्पन्न हे वाढणार आहे, परंतु त्याचबरोबर खर्चसुद्धा आहे. व्यापारी वर्गामध्ये वर्गासाठी उत्तरार्ध हा चांगला आहे. व्यवसायात जास्तीत जास्त पैसा तुम्हाला मिळू शकतो, त्या अनुषंगाने तुम्ही वाटचाल करायची आहे. थोडीशी आर्थिक जोखीम तुम्हाला व्यापारात घ्यावी लागेल किंवा न्यू इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे की जेणेकरून तुमचा व्यापार वाढेल. चौदा तारखेनंतर <clears throat> व्यापारी वर्गासाठी अतिशय चांगला काळ आहे. त्या काळामध्ये तुम्ही मागे दोन आठवडे केलेल्या यश मेहनतीचं फळ तुम्हाला उत्तरार्ध देऊन जाणार आहे. व्यापारामध्ये तुमचा साहस किंवा पराक्रम वाढणार आहे. तुम्ही जोखीम घ्यायला तयार होणार आहात, त्यामुळे व्यापाराची स्थिती तुमची या महिन्यामध्ये मजबूत असणार आहे. व्यापाराला कुठेतरी नवीन दिशा मिळू शकते तुमच्या. आता पाहूया आर्थिक जीवनामध्ये. आर्थिक बाबतीमध्ये थोडासा का होईना पण मध्यम आहे, कमजोर आहे. त्यामुळे कुठेतरी बचत आणि आर्थिक चिंता तुम्हाला सतावणार आहे. म्हणजे बचत करण्याचा प्रयत्न करत असेल तर बचत होणार नाही. स्टॉक केलेला पैसा हा अचानक विनाकारण खर्च करावा लागू शकतो. उत्पन्नामध्ये कुठेतरी तुटक तुटक उत्पन्न येण्याचे चान्सेस आहेत. खर्च तुम्ही कमी करायचा आहे. उत्तरार्धामध्ये सगळं व्यवस्थितशीर आहे. व्यापारामध्ये धनप्राप्ती, प्रगती आहे, नोकरीतून लाभ आहे. शक्यतो या महिन्यामध्ये तुम्हाला उधार तुम्ही देऊ नका, अन्यथा पैसे परत येणार नाहीत. अनावश्यक खर्च टाळायचे आहेत. आरोग्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर संमिश्र असा परिणाम आहे. कमजोर महिना आहे. सुरुवातीलाच थोडासा त्रास आरोग्याच्या बाबतीमध्ये होऊ शकतो. पचनसंस्था, पोट किंवा मोठे आतडे यासंबंधी तुम्हाला त्रास होऊ शकतो. उत्तरार्धामध्ये समस्या कमी होतील. शक्यतो आराम करण्याचा प्रयत्न करायचा आहे. चष्म्याचा नंबर कदाचित तुमचा वाढू शकतो या महिन्यामध्ये. प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये म्हणाल तर प्रेमात असाल तर अनुकूल आहे. थोडासा मेहनत तुम्हाला प्रेमामध्ये करावी लागणार आहे. तुम्ही प्रेम व्यक्त करणार आहात, भेटीगाठी वाढणार आहात, एकत्र राहण्याची प्रेमामध्ये तुमची इच्छा होणार आहे. त्यामुळे कुठेतरी विवाहासाठी अनुकूल असा महिना आहे. प्रेमामध्ये तर जर तुम्ही असाल तर स्वप्न पाहू शकता, फिरायला जाऊ शकता. आपल्या जोडीदाराला कुठेतरी महाग भेटवस्तू तुम्ही देणार आहात. जोडीदाराच्या मनात कुठेतरी तुम्ही स्वतःचं घर निर्माण करणार आहात. वैवाहिक जीवनामध्ये वादविवाद थोडेफार होऊ शकतात. जोडीदार हा तुमचा खर्च करणार आहे आणि त्या खर्चामुळे कुठेतरी तुम आर्थिक चिंतेतून तुमचे वाद होऊ शकतात. परिवारातील जीवनशैली, तुमच्या अखंड परिवारामध्ये जी जीवनशैली आहे ती कुठेतरी हायर साईड गेल्यामुळे तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये कुठेतरी मिसबॅलन्स होणार आहे. तर ते मिसबॅलन्समुळे कदाचित तुमची मानसिक स्थिती ही चिडचिड होऊ शकते. तर थोडंसं फोकस राहून किंवा स्थिर राहून ते हँडल करण्याचा प्रयत्न केला तर परिवारामध्ये तुमचे रिलेशन हे चांगले राहू शकतात. जोडी मार जोडीदाराच्या माध्यमातून तुम्हाला कुठेतरी पैसा हा येऊ शकतो किंवा जोडीदाराला तुमच्या एखाद्या चांगल्या वैवाहिक जोडीदाराला जॉब वगैरे ऑफर होऊ शकतो. परिवाराच्या बाबतीमध्ये उतार चढाव आहे, अशांत आहे. परिवारामध्ये शांती ही टिकणार नाही आहे. घरापासून तुम्हाला कदाचित दूर जावं लागू शकतं. भाऊ बहिणींची साथ मिळणार आहे. तुम्ही भाऊ बहिणींना मदत करणार आहे. आर्थिक मदत कदाचित तुमच्या बहीण किंवा भावाला तुम्हाला या महिन्यात करावी लागू शकते. आईवडिलांचे आजार आहेत, त्यांच्या आजारावर लक्ष ठेवायचे. कोर्ट कचेरीमध्ये जर तुमचे काही केसेस असतील तर कदाचित त्याच्यामध्ये अडचण येऊ शकते, परंतु सफलता आहे. नवीन जमीन तुम्ही परिवारासाठी घेऊ शकता किंवा परिवारातील संपत्तीची खरेदी विक्री होऊन परिवाराला कुठेतरी आर्थिक लाभ होताना या ठिकाणी दिसतोय. मित्रांनो, पाहूया आता उपाय काय आहे ते. गुरुवारी केशर आणि तीळ, केशर आणि केशराचा टिळा, हळद आणि केशराचा टिळा जर तुम्ही कपाळी लावायचा आहे. ब्राह्मण किंवा विद्यार्थ्यांना तुम्ही अन्नदान द्यायचं आहे. भाऊ जे असतील तुमच्या, त्या भावाला एखादी भेटवस्तू द्यायची आहे. सूर्य किंवा रवी ज्याला आपण बोलतो त्यांना कुंकू टाकून पाण्याचं अर्घ्य सकाळी अर्पण करायचे की जेणेकरून हा महिना तुम्हाला अजूनही चांगला जाऊ शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.